एकोणतीसाव्या विभागीय साहित्य संमेलन दोन हजार चोवीस या साहित्य संमेलनाच्या अखेरच्या सत्रात पुरस्कार वितरण आणि सांगता समारंभ या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रमोद काका कोरे, व्यासपीठावर उपस्थित माननीय K M Wale sir, Rajan Mutane sir, Sharad Mahajan sir, Madhav Gulwani sir, K G Jadhav sir, व्यासपीठासमोर आजच्या या कार्यक्रमामध्ये ज्यांचा सन्मान होणार आहे, ज्यांच्या साहित्यकृतीचं कौतुक होणार आहे असे सर्व ज्येष्ठ साहित्यिक, त्याचबरोबर सर्व आमचे मार्गदर्शक ज्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत अशी दोन सन्माननीय व्यक्तिमत्व या सभागृहामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये किसन कुराडे सर आहेत, प्राचार्य जी पी माळी सर आहेत, इतर सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी जास्त वेळ घेणार नाही कारण मी तसा तुमच्या दृष्टीने साहित्यिक नाही. साहित्यिक नाही असं म्हणण्याचं कारण असं की जाती व्यवस्था बाकी सगळीकडे गट तट राजकारण अमुक तमुक तमुक सगळं काही असतं, तसंच साहित्याच्या क्षेत्रामध्ये एक उपेक्षित क्षेत्र आहे, त्याला थोडासा न्याय द्यायचा प्रयत्न केला गेला पण तो दाखवण्यापुरताच, असं म्हणजे विज्ञान साहित्याचं, आणि त्या क्षेत्रात रमणारा मी प्राणी आहे. अशा प्राण्याला कथा, कविता, ललित, एकांकिका, नाटक अशा साहित्यकृतींना साहित्य मानणाऱ्या वर्गांच्या एका कार्यक्रमाला, एका सत्राला मला बोलावल्याबद्दल सर्वप्रथम मी संयोजकांचे आभार मानतो. जरी तुमच्या पठडीत, तुमच्या व्याख्येत येणारं साहित्याची निर्मिती किंवा लिखाणाकडे मी नसलो तरीसुद्धा या साहित्याचा आणि माझा सहसंबंध हा एक व्यक्ती म्हणून निश्चितच येतो. आणि साहित्य माझ्या दृष्टीने काय आहे तर एक खूप चांगलं औषध आहे. औषध कुठल्या अर्थाने मी म्हणतो तर चौसष्ट कलांचं वर्णन आपल्या पुराणामध्ये, संस्कृतीमध्ये दिलेलं आहे आणि त्यातली कुठली तरी एखादी कला माणसाला अवगत असावी असं सांगितलेलं पण आहे. आणि माणसाकडे या चौसष्ट कलापैकी कुठलीच कला नसेल तर निदान दुसऱ्याचं मोकळेपणानं कौतुक करण्याची कला तरी त्याने स्वीकारावी, ती कला स्वीकारायला पैसे पडत नाहीत. तर असा मी एक साहित्याला जवळून बघणारा, वाचणारा, अनुभवणारा, आनंद घेणारा माणूस असल्यामुळं माझ्यासाठी ब्लड प्रेशर आणि डायबिटीस हे दूर ठेवण्यासाठी साहित्य हे महत्त्वाचं औषध ठरतं. थोड्या वेळापूर्वी आमची चर्चा सुरू होती, त्या चर्चेमध्ये काही विषय आले आणि त्यातलं महत्त्वाचं ताणतणाव हा जो ही जी गोष्ट आहे, ही गोष्ट पुस्तक वाचून आपल्याला निश्चित कळते. त्यात मी चरित्र वाचनाच्या विभागाकडे जास्त असतो, सा कथांच्याकडे त्यानंतर, कादंबरी त्यानंतर, माहितीपर लेखन आणि सगळ्यात शेवटचा भाग येतो तो कविता.
मात्र कवितेबद्दलच आज मी बोलणार आहे. थोडंसं जे माझं मनोगत मोकळेपणानं बोलायचं आहे ते त्याच्याबद्दल थोडक्यात बोलणार आहे. त्यानंतर भविष्यात मला काही चित्र दिसतं त्याच्याबद्दल बोलणार आहे, कारण मी विज्ञानाचा विद्यार्थी आहे आणि मी माझं मनोगत संपवणार आहे, अगदी थोडक्यात बोलणार आहे. पाश्चात्य राष्ट्रातल्या एका विचारवंतानं कवितांची विभागणी ज्या गटांच्या मध्ये केलेली आहे त्याच्यामध्ये टाकाऊ कविता किंवा टुकार कविता कुठल्या कवितेला म्हणायचं, तर ती रचना करणाऱ्याला बघितल्यानंतर लोक रस्ता बदलतात, ती कविता म्हणजे टुकार कविता. दुसरा भाग त्यांनी केलेला आहे बरी कविता कुठली, तर जी कविता वाचल्यानंतर निदान आपल्या चेहऱ्यावर हास्य येतं, थोडं एक क्षणभर बरं वाटतं. काही काही कवी अतिशय चांगल्या कविता सादर करतात, त्या कविता ऐकल्या ऐकताना ऐकल्यानंतर टाळ्यांचा कडकडाट होतो, कारण त्या त्या क्षणाला सगळ्यांच्या मनाला भावणाऱ्या भिडणाऱ्या कविता असतात, मात्र त्यांचं आयुष्य तितकं मोठं नसतं. विशेषतः राजकीय व्यंग क कविता किंवा राजकीय घटनांच्यावरती भाष्य करणाऱ्या कविता या पटडीमध्ये येतात. त्यांचं आयुष्य थोडं असतं, ती घटना लोक विसरायला लागले की त्याला मिळणाऱ्या टाळ्या कमी व्हायला सुरुवात होते. ती कविता जी आहे ती दुसऱ्या बरी या कॅटेगरीमध्ये प्रामुख्याने येते. तिसरा जो प्रकार केला आहे तो चांगली कविता, जी कविता वाचल्यानंतर आपल्याला नैराश्य आलेलं असेल, थोडंसं वाईट वाटत असेल, मन कुठेतरी दुखावलेलं असेल, तर तो क्षण आपण विसरून जातो आणि त्या कवितेच्या विचारात गुंततो, ती कविता म्हणजे चांगली कविता. त्याचा पुढचा भाग जो त्यांनी दिलेला आहे तो श्रेष्ठ कविता. एखाद्या माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारी जी कविता असते ती श्रेष्ठ कविता. ज्या कवितेमुळं एखाद्या माणसाच्या आयुष्यात एखादा नवीन गुण निर्माण होतो, त्या माणसाला एखादी चांगली सवय किंवा वेगळी सवय लागते. मी चांगलीच असं म्हणणार नाही, कारण चांगली आणि वाईट ह्या सुद्धा सापेक्ष गोष्टी आहेत. त्यामुळं चांगली म्हणण्यापेक्षा श्रेष्ठ कविता म्हणजे अशी कविता की ज्या कवितेमुळं एखाद्या माणसाच्या आयुष्यामध्ये महत्त्वाचा बदल घडतो, त्या कवितेला श्रेष्ठ कविता म्हटलेलं आहे. आणि सर्वश्रेष्ठ कविता कुणाला म्हणायचं, तर ज्या कवितेमुळं राष्ट्र उभारणी होते, राष्ट्रामध्येच आमूलाग्र बदल घडू शकतो, अशा कवितेला सर्वश्रेष्ठ कविता म्हणायचं. आपल्याकडची तशी कविता सांगायची जर झाली तर वंदे मातरम आहे. आणि मी म्हटलं तसं ह्या सगळ्या सापेक्ष गोष्टी आहेत, चांगली वाईट बरी ह्या सगळ्या सापेक्ष गोष्टी आहेत. त्यामुळं मला सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ नव्हे श्रेष्ठ वाटलेली कविता आणि तिच्यामुळं माझ्यात आलेला बदल याच्यापुरतं मी माझं मनोगत मर्यादित ठेवतोय. दोन हजार दहा ते बारा या कालावधीमध्ये मी नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा कु कुलसचिव होतो. त्या ठिकाणी एकटाच राहत असल्यामुळं बराच वेळ मोकळा मिळायचा. पेपर अगदी अग्रलेख वगैरे सगळे वाचून व्हायचे आणि रविवारच्या पुरवण्या तर पूर्ण वाचायचो.
त्याच एका रविवारच्या पुरवणीमध्ये एक कविता आलेली होती आणि ती कविता वाचल्यानंतर त्या दिवशी मी त्या कवितेच्याच विचारात होतो. तोच दिवस नाही तर पुढचे अनेक दिवस आणि आजही म्हटलं तर वावगं ठरू नये. कविता अगदी छोटी होती, अगदी छोटी म्हणजे छत्तीस सेकंदामध्ये आज सुद्धा मी एका ठिकाणी ती कविता वाचले, आत्ता मी दुसऱ्यांदा वाचतोय. वसंत आबाजी ढाके यांच्या चित्रलिपी या काव्यसंग्रहात ती कविता आलेली आहे आणि या कवितेनं माझ्या आयुष्यात बदल घडवला आहे, म्हणून माझ्या दृष्टीने ती श्रेष्ठ कविता आहे. कवितेचं नाव आहे झाड आणि मी ती वाचून दाखवणार आहे. ते लिहितात, झाड तोडायचे, झाड तोडायचे, कापायचे, लगदा करायचा, कागद बनवायचा, त्यावर लिहायचे ते छापायचे, त्यावर लिहायचे ते छापायचे, मग वाचायचे. एवढा खटाटोप कशासाठी? सरळ झाडच वाचावे. झाड वाचताना मला तुझाही अर्थ उलगडत जातो, अशी ही छोटेखानी कविता. त्या पुढच्या ओळी त्या दिवशी पण माझ्या लक्षात नव्हत्या आणि पुढे अनेक वर्ष माझ्या त्या लक्षात नव्हत्या. मी दिवसभर विचार करत होतो, लहानपणापासून आजपर्यंत मी झाडाच्याच संगतीत आहे. झाडं जणू काही माझ्या कुटुंबाचा एक अविभाज्य भाग आहेत. रामफळीच्या झाडावर चढलोय, कडुलिंबाच्या झाडावर चढलेलो आहे, चिंचेच्या चिंचा पाडलेल्या आहेत, बोराची बोरं काढलेली आहेत, ही सगळी झाडं जवळची आहेत. मग झाड वाचायचं म्हणजे नवीन काय करायचं? तर असंच असतं, आपल्या जवळची जी लोकं असतात त्यांचीही आपल्याला पुरेशी माहिती नसते. मग आपण जरा झाडांच्याकडे निरखून बघूया. असं निरखून बघायला लागलो आणि झाडांचं विश्व मला उलगडत जायला लागलं. झाडांच्याबद्दलची माहिती मला जास्त मिळायला लागली. झाड किती करामती आहे हे कळायला लागलं, झाड झाड किती उपयोगी आहे हे कळायला लागलं. आणि माणसानं, प्रत्येक माणसानं झाड व्हायला पाहिजे. झाड जर प्रत्येक माणूस व्हायचा प्रयत्न करू लागला तर या जगातल्या सगळ्या धर्म धर्माच्या तत्त्वज्ञानाच्या पलीकडे जाऊन एक नवा समाज निर्माण होईल, इथपर्यंत मला वाटायला लागलं. झाडांच्याबद्दल छापलेलं आहे ते तर वाचायचंच, पण झाडांच्याकडं बघितल्यानंतर जे दिसतं ते त्याच्यापेक्षा पलीकडचं होतं. बोरीची बोरं प्रत्येकानं खाल्लेली आहेत, बोरीची झाडं प्र-, अनेक जणांनी बघितलेली असतील, बोर फुललेल्या अवस्थेतली बघितलेली असेल, पण त्या बोरीच्या फुलाचं सौंदर्य जे आहे ते निरखून बघितल्यानंतरच कळतं. बोरीच्या झाडावरती चोपन्न प्रकारचे पक्षी घरटी करतात हे त्या झाडाजवळ गेल्यानंतर कळतं. अशा पद्धतीने मी झाड वाचायला लागलो. आणि जो मी विद्यापीठामध्ये सगळी सेवा करत असताना बोर आणि बाबळ या झाडांना काटे येतात म्हणून कापायला सांगत होतो, ती ही झाडं संवर्धित करायला लागलो. त्याच्यातून या झाडांचं महत्त्व लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करायला लागलो. हा माझ्यामध्ये एका कवितेनं आणलेला बदल आहे. म्हणूनच झाड वाचनाचा प्रयत्न मी स्वतः केला, त्याच्यातून हे पुस्तक तयार झालं. आणि याचं वेगळेपण हे आहे, हे पुस्तक कुठल्या कवीला अर्पण केलेलं नाही, कुठल्या व्यक्तीला अर्पण केलेलं नाही, कुठल्या संस्थेलाही अर्पण केलेलं नाही, तर हे पुस्तक वसंत आबाजी ढाके यांच्या त्याच कवितेला अर्पण केलेलं आहे. हे साहित्यामध्ये ताकद आहे. ते व्यक्तीमध्ये बदल घडवू शकते, समाजामध्ये बदल घडवू शकते, राष्ट्रामध्ये सुद्धा बदल घडवू शकते, राष्ट्र उभारणीचं कार्य करू शकते. आणि ही साहित्यातली ताकद जी आहे ती चिरंतन राहते की नाही, पुढे हा प्रवाह अखंडित पुढे जाणार की नाही, अशी सध्या मला एक विज्ञानाचा विद्यार्थी म्हणून भीती वाटते. त्याचं कारण असं की आत्ता प्रकल्प सगळीकडे आलेले आहेत. इंजिनिअरिंगचा विद्यार्थी, पोस्ट ग्रॅज्युएट सायन्सचा विद्यार्थीच फक्त नाही, तर बी एच्या विद्यार्थ्याला पण प्रोजेक्ट द्यायचे आहेत. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता नावाचा एक शोध वैज्ञानिकांनीच लावलेला आहे. आणि त्याला काहीही विचारलं की त्याची उत्तरं ते देतं, चपकल देतं. त्याला जर सांगितलं कविता तयार करून दे अमुक अमुक विषयावरती, तर ते कविता पण तयार करून देतं. गमतीचा भाग असा की त्याला विचारलं होतं की तुला जर एक शेवटचं काम करायला सांगितलं तर तू कुठलं करशील? ए आयनं उत्तर दिलं, समूळ मनु मनुष्यजात मी नष्ट करेन. त्याला विचारलं असं का? तर त्याने सांगितलं पृथ्वीवरचा सगळ्यात कृतज्ञ प्राणी कोण आहे तर माणूस आहे. माणूस कसा काय कृतज्ञ प्राणी? तर त्याने सांगितलं स्वतः सोडून इतरांचा विचार न करणारा जो असतो तो कृतज्ञच असतो आणि तसा विचार फक्त माणूसच करतो. हे तंत्रज्ञान जे आलेलं आहे ते तंत्रज्ञान इतकं घातक आहे, साहित्यासाठी तर इतकं घातक आहे. आता ह्या ए आय आणि चॅट जी पी टीसारख्या टूल्समधून प्रकल्पच नाही तर कथा कवितासुद्धा लिहून घेतल्या चाललेत, लेख लिहून घेतले जात आहेत. अनेक वर्तमानपत्राला लेखाचे कारखाने असल्यासारखे लेख जे पाठवतात त्याच्यातले काही लेख तशाच स्वरूपात येत आहेत. हे दुर्दैवानं पण कटू असलं तरी सत्य आहे. आजच्या विद्यार्थ्यांच्यामध्ये लिखाणाकडे जायचं असेल तर मुळात वाचायची सवय लागली पाहिजे आणि वाचन संस्कृती टिकायची असेल तर आपल्याला वेगळ्या पद्धतीनं विचार करण्याची गरज आहे. पुस्तकं विद्यार्थी वाचत नाहीत, आजची पिढी वाचत नाही हे शब्द मला कधीही पटत नाहीत. कारण विज्ञानासारख्या विषयावरती लिखाण करून सुद्धा ज्या माणसाच्या तीन तीन आवृत्त्या निघतायत त्याला हे पटणं शक्य नाही. लोकं वाचतायत, मात्र आजच्या विद्यार्थ्याला काय पाहिजे, ज्याच्यामुळं मला काहीतरी मिळेल, मला काहीतरी त्याच्यातून शिकता येईल, मला पुढं जाता येईल, अशा पद्धतीचं पाहिजे. हा एक भाग आहे. कथा कादंबऱ्या वाचायला वाचणारा एक मोठा वर्ग आहे आणि त्या वर्गाला जर प्रोत्साहित करायचं असेल तर जो चांगला वाचक आहे त्याचं कौतुक करायची संस्कृती शाळा शाळामधून आणि महाविद्यालयामधून विकसित झाली पाहिजे. दोन दिवसाचं तीन दिवसाचं साहित्य संमेलन होणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते, कारण या निमित्तानं एक मेळा भरतो, या ठिकाणी अनेक साहित्यिक येतात, मोठी लोकं येतात, त्यांचं मनोगत व्यक्त करतात, ते विद्यार्थ्यांना ऐकायला मिळतं. इथं काहीतरी नवीन घडतंय याची जाणीव होते. मात्र शाळा शाळामधून, महाविद्यालयातून अशा प्रकारचे उपक्रम व्हायला पाहिजेत. असे काही उपक्रम राबवणाऱ्या शाळा आहेत, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना तू वाचलेलं पुस्तक, या महिन्यात तुला आवडलेलं पुस्तक, या सत्रात तुला आवडलेलं पुस्तक, या वर्षात तुला आवडलेलं पुस्तक, अशा पद्धतीचे लेख विद्यार्थ्याकडून मागवले जातात. आणि काही शाळा तर पाच पाच हजार रुपयाचं पुस बक्षीस शालेय विद्यार्थ्याला देत आहेत. आणि ही काळाची गरज आहे, जर आपल्याला विद्यार्थ्यांच्यामध्ये हे गुण पुढच्या काळामध्ये सुद्धा जर टिकवून ठेवायचे असतील तर. चॅट जी पी टी जे आहे, हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता जी आहे ती एका ठराविक मर्यादेपर्यंत योग्य आहे. साहित्याच्या क्षेत्रात त्याचा धोका आहे एवढंच फक्त नाही, तर माणसाच्या आरोग्याशी सुद्धा याचा संबंध येण्याची शक्यता आहे. कारण शेती आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साह्यानं केली जाणार, भविष्य अंधकारमय दिसतंय. कारखान्यातलं काम रोबोट करणार आणि त्या रोबोटला कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साह्यानं आम्ही आज्ञावली देणार. सगळीच कामं माणसाची जर यंत्र करायला लागली, यंत्राच्या साह्यानं आम्ही करायला लागलो, तर भविष्यातला समाज कसा असेल हे एक विज्ञानाचा विद्यार्थी म्हणून मला दिसणारं चित्र जे आहे ते अत्यंत भया भयानक आहे, भयावह आहे. आणि हे धोके जे आहेत, हे धोके ओळखण्याचं सामर्थ्य कवींच्यामध्ये आणि साहित्यिकांच्यामध्ये खूप जास्त असतं. चंद्रावर माणसाचं पहिलं पाऊल पडण्या अगोदर जवळपास शंभर वर्ष the moon नावाची कादंबरी येते आणि त्याच्यानंतर त्यावर हुकूमच तयार केलेला आहे सॅटेलाईट शास्त्रज्ञ तयार करून चंद्रावरती पाठवतात. त्याच्यातून नील आर्मस्ट्रॉंग पहिल्यांदा खाली उतरतो. खरं सांगायचं तर ऑल ऑल्ड्रिनची प पहिल्यांदा तिथं जमिनीवर पाय टाकायची आज्ञा असते, मात्र तो भीतो आणि नील आर्मस्ट्रॉंगला ते नशिबानं संधी मिळते. पण हे साहित्यिकानं अगोदर प्रेडिक्ट केलेलं होतं. आणि अशा अनेक वैज्ञानिक शोधांच्या पाठीमागं साहित्यिकांच्या कलाकृती आहेत. ते विज्ञानाचे विद्यार्थी नव्हते, मात्र ते साहित्यिक होते, चांगल्या प्रकारचे, चांगल्या दर्जाचे साहित्यिक होते. त्यांनी अशा अनेक शोधांचं सुतोवाच त्यांच्या कथामधून, त्यांच्या कादंबऱ्यामधून कित्येक वर्ष अगोदर केलं आणि त्याच्यानुसार पुढच्या काळामध्ये पन्नास वर्षानंतर, शंभर वर्षानंतर शोध लागले गेले किंवा घडलेलं आहे. ही साहित्यिकांची ताकद आहे. ती ताकद आजच्या पिढीमध्ये आहे, ती पुढच्या पिढीमध्ये टिकवून ठेवायची असेल तर आपल्याला आत्ताच सावध व्हायला पाहिजे. मी आज या ठिकाणी ज्या पुरस्कार विजेत्यांचा आपण सत्कार करणार आहोत त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांच्याकडून भविष्यातही उत्तमोत्तम साहित्यकृती निर्माण व्हाव्यात, ज्याच्यातून इतरांना प्रेरणा मिळावी. जसं वसंत आबाजी ढाके यांच्या एका कवितेनं झाड वाचायला मला शिकवलं, तसं त्यांच्या कविता पण अनेकांना प्रेरणा ठरवत, त्यांच्या कथामधून अनेकांना जीवनाचं सार सापडो किंवा त्यांच्या जीवनामध्ये बदल घडो अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना पुनश्च शुभेच्छा देतो. या ठिकाणी बोलावल्याबद्दल संयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.